महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
दिनांक 12 ऑगस्ट 2023 रोजी फिर्यादी कुलदीप किशोर जगताप, राहणार विळद, तालुका नगर यांनी एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली. 11 नोव्हेंबर 2023 रोजी रात्री 8 वाजता ते नोव्हेंबर 2023 रोजी पहाटे 5:30च्या दरम्यान कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी माझी महिंद्रा कंपनीची पिकअप वाहन क्रमांक MH 42 B 3173 ही प्रियंका हॉटेल, जगताप नर्सरी, विळद येथून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता लबाडीच्या उद्देशाने माझ्या संमतीशिवाय चोरून नेली आहे. त्यामुळे भारतीय दंड विधान कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना एमआयडीसी पोलीस स्टेशन अहमदनगरचे प्रभारी सपोनी माणिक चौधरी यांना गोपनीय माहिती मिळाली की सदर गुन्हा प्रसाद संजय मोरे, राहणार खडांबे खुर्द, राहुरी, जिल्हा अहमदनगर, वेदांत शिवप्रसाद वाकचौरे, राहणार धांदरफळ, संगमनेर, जिल्हा अहमदनगर, महेश सोपान पगिरे तर बोल्हेगाव यांनी एकत्रितपणे केले आहे. त्यामुळे माणिक चौधरी यांनी एमआयडीसी पथक तयार करून या इसमाच्या शोधासाठी रवाना केले आहे. धांदरफळ बुद्रुक येथे महिंद्रा पिकअपसह एका इसमाला पकडण्यात आले. त्याला त्याच्या गावाचे नाव विचारले असता त्याने आपले नाव वेदांत शिवप्रसाद वाकचौरे, राहणार धांदरफळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर असे सांगितले. त्यानंतर त्याला ताब्यात घेण्यात आले. तसेच रात्री सापळा रचून प्रसाद संजय मोरे, खडंबे खुर्द, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर यास राहुरी येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आले. न्यायालयाने आरोपीला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या कामगिरीमुळे एमआयडीसी पोलीस स्टेशनचे नागरिकांकडून स्वागत करण्यात येत आहे. प्रतिनिधी हरीश शेळके, शिवगर्जना न्यूज, अहमदनगर.